कडे जातो. मराठवाड्यातनं आहे, मराठवाड्याचा अभ्यास आहे, महाराष्ट्राचा सुद्धा राजकीय अभ्यास सातत्याने करत असतात. वंचित हा फॅक्टर किती महत्वाचा असेल म्हणजे मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात सुद्धा?
निवडणुकीच्या काळामध्ये झाली होती आणि आता आपण बघतोय की मराठवाड्याचे जेव्हा निकाल लागतील आणि वंचितचं जे मतदान असेल ना, तर ते मला असं वाटतं की काही प्रमाणात होत नाही, ते मतविभागणीमध्ये कारणीभूत ठरून ते निकालावर परिणाम करणारं ठरेल असं मला अजूनही वाटतं. कारण ते महत्त्वाचं कारण असं आहे की जेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणावरती ओबीसी आणि मराठा मतांचं ध्रुवीकरण होतं आहे, मुस्लिम मतदान एका बाजूनं महाविकास आघाडीच्या बाजूनं पूर्णपणे वळलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये वंचितनी जर जो एक मोठा वाटा जर बाजूला नेला तर त्याचा स्वाभाविकपणे सत्ताधारी पक्षाला त्याचा फायदा होत आलेला आहे. आणि आतापर्यंत Prakash Ambedkar आंनी त्यांची भूमिका अत्यंत स्पष्टपणे मांडलेली आहे की त्यांचा मुद्दाच असा आहे की आम्ही आमच्या अजेंड्यावर आमच्या पद्धतीनं आम्ही करणार आहोत. आणि त्यांनी आत्ता मागे एका मुलाखतीमध्ये अत्यंत स्पष्टपणे हेही सांगितलेलं आहे की आम्ही काय म्हणतो हे काँग्रेस पक्षाला नीट कळतच नाही आहे, त्यामुळे त्यांनी थेट काँग्रेस पक्षावरच आरोप केलेला आहे. त्यामुळं वंचितचं मतदान हे बाजूला जाणार हे गृहीत धरूनच भाजपचा पराभव करण्याची स्ट्रॅटेजी ठरवण्याची आता विरोधकांवर वेळ आलेली आहे. त्यामुळं त्याचा परिणाम शंभर टक्के होतो. पण आता या सगळ्या याच्यामध्ये वोटिंग पर्सेंटेजचं जे वाढलेलं आहे ते दुसरं की मुस्लिम मतदान आणि इतर सगळे जे मतदान आहे, म्हणजे जो मराठवाड्यामध्ये हिंदू विरुद्ध मुसलमान असा जो मतदानाचा पॅटर्न होता तो यावेळेस मराठा आरक्षणामुळे काही प्रमाणामध्ये बदलला गेला. त्याचं एक छोटंसं उदाहरण मी इम्तियाज जलीलच्या मतदारसंघामध्ये देतो की इम्तियाज जलील यांच्या मतदारसंघामध्ये केवळ भाजपचा उमेदवार निवडून येऊ नये म्हणून मराठा मतदाना जे आंदोलन करते, मराठा आंदोलनामध्ये सहभागी झालेले कार्यकर्ते होते, त्यांनी जो कॅन्डिडेट विजयी होऊ शकतो भाजपच्या उमेदवाराच्या विरुद्ध त्याला आपण मदत करायला पाहिजे या भूमिकेमधून त्यांनी इम्तियाज जलीलला साथ दिली. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये वंचितचा सुद्धा त्या मतदारसंघामध्ये उमेदवार आहे आणि तो किती मतदान घेतो यावर इम्तियाज जलील यांचं भवितव्य आहे. त्यामुळं त्याचा परिणाम अजिबात होणार नाही असं आपण म्हणू शकत नाही.
बरं, डीएमके फॅक्टर मराठवाड्यामध्ये?
हे.